नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला दसरा साजरा केला जातो. यावर्षी गुरुवार 2 ऑक्टोबरला दसरा आलेला आहे. दुर्गादेवीच्या दसऱ्याच्या दिवशी महिषासुराचा वध केला होता व आणि वाईटावर विजय मिळवला होता, म्हणून विजयादशमी असे देखील या दिवसाला म्हणतात. या दिवशी कोणते उपाय करावेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर व्यवसायात, नोकरीत प्रगती करायची असेल तर या दिवशी पिवळी मिठाई, पिवळे वस्त्र तसेच ज्या कोणत्या पिवळ्या वस्तू आहेत त्या तुम्ही दान करू शकता. यामुळे व्यवसायात प्रगती होईल. तुम्हाला जर शनीची साडेसाती असेल आणि शनीची साडेसाती दूर करायची असेल तर शमीच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचे 11 दिवे लावा. या उपायाने शनीची साडेसाती दूर होईल. सतत पैशांची समस्या जाणवत असल्यास दसऱ्याच्या दिवशी कोणत्याही जवळच्या मंदिरामध्ये जाऊन झाडू दान करा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन पैशांच्या समस्या दूर होईल. तसेच दसऱ्याच्या दिवशी सुंदरकांडचे पठण करा. या सर्व उपायांचा तुम्हाला वर्षभर प्रभाव दिसेल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख निघून जाईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.